अ गंगू मावशी, तुझी सुनाई येईन म्हणे ना कावेरी, आली नाही ना? का सांगू बापा मी तिच्या, ते लरी बरी बायको आहे. आता तुला हो म्हणलं हं? आणि आज आता उठली नाही, काही नाही. आता आपल्याला जायचा होता तर लवकर उठायला पाहिजे होता ना. उलटी म्हणते मला आवाज काऊन नाही दिल्या. 4 वाजले होते, आवाज मारलं तर उठली नाही, मी जाऊन झोपली. तर मावशी यायला पाहिजेत होती ना, हं? मग नंतर घरी गेल्यावर कामं केले असतात. तूही तर करू लागते ना कामं बिमं. तुम्हाला दिसते बापा मी करू लागतो तर, हं? पण माझ्या सुनेला नाही दिसत ना. नाही तर हे ललिता जाईल आपल्या नंदेजवळ सांगत, तुझी सासू अशी अशी म्हणत होती म्हणून. का मावशी, मला माहित नाही आहे का त्यांचा स्वभाव? मी नाही सांगत, ते पहिलेही तसेच करत होत्या घरी. हो बापा, काही म्हणायला गेला की हे बाहूनच धावते. आणि काम राहिला ना करायचा तर बरोबर मस्त चिकन चोबड्या गोष्टी सांगते, मस्त तालारू तालारू न काम करवून घेते. काम राहिला का नाही तर एकात पोर मायलेकी का बोलतील अशी बोलते, मस्त एकदम प्रेमळ. हा होते मावशी, सांभाळून घ्यावा, आता सगळे सारखे राहतात का? हो ना, तसाच तर विचार करतो न सांभाळत असता हो. तिकडे नागपूरला गेले होते कमवायला, तिकडेच राहायला पाहिजेत होते. आता आले इकडे, हं? ते इकडे चांगली राहत नाही, चांगली राहायला पाहिजे ना. आता माझा पोरगा रोजही जाते कामावर, हं? आता हे जाईल नाही जाईल कामावर, पण घरी तर चांगल्यानं राहायला पाहिजे. मी कोणताही काम करतच राहतो, थोडं असं नाही आहे का बसलीच राहतो म्हणून. आता तिला माहीत तर होता, हं? कालच बोलवायला आली होती, सांगायला आली होती तर तू उठलं तर पूर्ण झाड झूड केलीच, हं? अजून भांडेही घासून दिली. ते उठली तर स्वयंपाक मांडला. आता उठलीच उशिरा तर तिचा स्वयंपाक कुठं होणार आहे? मी आपली चहासोबत ते मुर्रे होते खाल्ली ना आली बापा. असा म्हणून शिदोरी नाही आणली का मावशी? आता स्वयंपाकाची वाट पाहिलो असतो तर 7 वाजले असते घरीच. आता का माहीत पाठवते का तर पोराजवळ. मावशी नाही पाठवेल ना तर आहे, आणली आहो मी शिदोरी. हं? किती खाणार आहे, थोडा थोडा खाऊन घेऊन. कोणता ताई हा टप भरला ना, न्यायला सांगा. बाबा हे गुड्डीचे बाबा, हं, टप धरून किती वेळचे गेले, आलेच नाही. अहो का करून राहिले तिकडे, इकडे या ना. आ? अहो रजनी, का म्हणता ललिता ताई? नाही म्हटलं आज गेली नाही का सरपंचीन बाईच्या घरी? नाही नाही, आल्या होत्या वगैरे, माझी याची इकडे तयारी झाली, आल्या होत्या घरी. घरी येशील म्हणून, माधुरी जाणार आहे म्हणे, तर घरी येशील म्हणे. मी म्हटली माझी तर तयारी झाली बाबा, आता मक्का मोडायला जायची. कुंताताई आल्या होत्या म्हटले काल सायंकाळी सांगायसाठी. तर मग का म्हणाला तर मग का म्हणतील, माझी तयारी झाली होती ना, हं, शिदोरी वगैरे हातातच होती माझ्या. मग काही नाही म्हटलं, जा म्हणाल्या. मग किती वाजे जाणार होते का? आता का माहीत किती वाजे जाणार होती तर. मी कालच बोलवली होती सकाळी चहा प्यासाठी, आले होते दोघेही जण आले होते, कावेरी ताई आल्या होत्या आणि जावई पण आले होते.
मग थोडासे पोहे बनवली आणि चहा बनवली. काही म्हणा, सरपंचीन बाईला ना जावई चांगला भेटला. हो हो, चांगल्या स्वभावाचे आहेत वगैरे म्हणा. रजनी, काही सांगता नाही येत बापा, हं? दाखवा खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे असतात. कोणाच्या पोटात का राहते माहित नाही होत, हं? हिला तर सगळी दुनियाच खराब दिसते, स्वतः आहे की नाही तशी म्हणून.
बापा बापा, मक्का मोडणे सोडले हा आणि का गोष्टच सांगून राहिल्या का का?
नाही हो, गोष्ट नाही सांगत. आता तुम्हाला आवाज देत होती टप भरला म्हणून, म्हणून आता गोष्ट सांगून राहिले. हा टप भरला ना, आता कुठे ठेवतील कणीस? आणि तुम्ही किती वेळ झाला हा टप धरून गेल्या तर आणून नाही दिला खाली? आताही खाली सताना आले ना तुम्ही तर.
अरे तो ट्रॅक्टर इकडे जवळ आणत आहो हं? तेवढं लांब नेण्यापेक्षा म्हटलं इथं जवळ आणला तर इथल्या इथं टाकून होतील पटापटा. इथं ठेवा ना, ढीग ठेवा ना इथं, तो टप तिकडेच राहिला. इथंच ठेवा ढीग. हं? ट्रॅक्टर आला जवळ की पटापटा टाकून देईन मग मी.
कोणता आता पाणी पिऊन टाकू ना, तहान लागली आहे. प्या ना बाबा, हं? तहान लागली तर पाणी प्या, कोण मनाई करते?
अरे कुंता, तू तर म्हणत होती ना सहा जणी आहेत म्हणून, तुला पकडून तुम्ही तर इथं पाचच जणी आहात ना. मगाशीच म्हणतो म्हणलो, पण मी म्हटलं एकाच जणी गेली असेल कुठेही. हं? आताही पाचच जणी दिसता.
अहो ते कावेरी येणार होती, ते आली नाही.
मग आता मोडून होईल का?
होईल आता, जेवढा होईल तेवढा होईल, आता का करायचं आहे, नाही आली तर.
उरकवा बापा, हं? हात लवकर लवकर उरकवा, पटपट तोडा आता.
हो हो, आता मोडतच आहेत ना, हं? अजून त्यांच्या मागे का तुतारी लावू का? मोडून राहिल्या ते बरोबर मोडतात. मी का म्हणते, पाणी आणून द्या ना थोडासा, हं? हा पाणी गरम झाला, दुसरा आणून द्या पाणी.
कुठं आहे तो, कुठं आहे घगरा, कुठं आहे?
तो पहा ना, ते धुऱ्यावर ठेवला आहे तरी झाडाखाली. मस्त विहिरीचा पाणी आणून द्या, मोटर चालू करा ना.
हो आणून देतो.
आणि तो टपही घेऊन याल, हं? टप इकडे आणून द्या, मग डुंगाई ठेवतो इथं वाटल्यास, पण तो टपही आणून द्या इकडे. चला मोडा बापा, पटापटा मोडा, हं? नुसत्या गोष्ट नको सांगा.
बापा कमऱ्यामध्येही नाही आहे हे शांता, हं? समोर हॉलमध्येही नाही आहे, किचनमध्येही नाही आहे, इकडेही नाही आहे. कुठे गेली बाबा हे? आलीच नाही का आतापर्यंत? हिच्या ना असंच राहते, जिथं जाते तिथंच पचते. मी काही बोलत नाही ना म्हणून. तिला माहित आहे मला तर काही बोलत नाही बा. हं? मस्त बसते जिकडे गेली तिकडे. हा बरोबर आहे, शांता माधुरीला सार करायसाठी गेली असेल. आता किती वाजे गेली ना किती वाजे नाही. मग अशी वावरात गेलो तेव्हा सांगत होती वगैरे, हं? सार करायला जाईन म्हणून. चल बापा आता हातपाय धुतो, घेतो आपल्याच हाताने जेवण. हिला काही झाला बापा, असा तोंड करून काऊन उभी आहे?
अहो आले का तुम्ही?
हो आलो आलो, आताच आलो मी. पण तुला काय झाला हं? असा थोबडा करून आहे ना उभी?
अहो बापा का सांगू नाही, पाय असे झोमले माझे.
चप्पल घालून जायला नाही पाहिजे का? शांता, माधुरी कधी गेली?
माधुरी ना गेली 10 वाजेकडेच गेली, गेली होती मी.
बाप रे बाप, 10 वाजेपासून तू तिकडेच होती का?
होट बापा, मी कुठं तिकडे होते 10 वाजेपासून. हं, गेली ते सार वगैरे केले, थोड्या वेळ थांबले 15 मिनिट आणि आले बापा.
मग आता आता कुठे गेली होती तर तू घरी नव्हती ना?
अहो ते टोपलीभर आंबे होते, हं, काल धुंदीचे पडले होते तर आणले होते ना तुम्ही. टोपलीभर आंबे होते तर ते आंबे छील छाल केली, हं, कापली त्यांना ना वरती वाळू टाकायला नेली होती. कशी झोंबली बापा ऊन, का सांगू नाही.
असा म्हणून तसा थोबडा करून होती नाही. मी तर म्हणलं आता तू तिकडे गेली तर तिकडेच राहिली का का बापा?
हो तिकडे जाईन तर तिकडेच राहीन का, कामं बिमं आहेत नाही मला घरी. तुम्ही ना धुतले का हातपाय वगैरे धुतले?
नाही ना, कुठं हातपाय धुतलो. हं, आताच आलो तर आता तुला इकडे तिकडे पाहिलो, दिसली नाही. आता जातच होतो हातपाय धुवायला तर आली तू.
धुवा हातपाय धुवा, चला जेवण करू.
तुझ्या जेवण व्हायचंच आहे का आतापर्यंत?
व्हायचंच आहे. तिकडे गेली होती ना माधुरीला सार करायला, तर मग सरपंच ताईने नाश्ताच दिला बाबा. नाही नाही म्हटली, खा खा लावून दिला. तर मग नाश्ता केली तर आता भूक नव्हती, तर म्हणलं आता सोबतच जेवण करू.
शांता, मी का म्हणतो लोणच्याचे आंबे उतरावे लागतील ना?
हो उतरवून घ्या ना, मग टाकून देईन आज लोणचं.
आणि शांता, कोणी घेतात लोणच्याचे आंबे? हं? जास्त जास्त उतरवून टाकतो, नेशील का मग विकायला? त्याच्या ना पाळगीळ काही पडत नाही. हं? तो लोणच्याच्याच कामाचा आहे.
हो हो नेईन ना. हं? आपल्या घरी माल निघते तर विकायला कशाची लाज आहे. नेईन नेईन.
ते बटे घ्यायसाठी येतात तर पडल्या भावात मागतात. हं? त्यांना नाही देऊ, मी म्हणतो असेच विकून टाकू. तिकडे 20 रुपये किलो नेतात आणि मग तिकडे 50-60 रुपये किलो विकतात.
नाही तर का, ते 20 रुपये किलो देण्यापेक्षा त्या दलालाला आपण आपल्या गावामध्येच 40 रुपये किलो विकला, हं? किंवा स्वतः दुकान मांडला नेऊन शहरात आणि 40-50 रुपये किलो विकला तर आपल्यालाच फायदा होईल. आपण कास्तकार ना माल तर काढतो पण ना दलालाला विकतो, मग आपल्याला मुनाफा कमी मिळते. कोण झंझट पालेल म्हणते नाही का, ह्या बाजारात न्या त्या बाजारात न्या. पण कोणताही पीक काढायला कमी मेहनत लागते का? आता भेंड्याच घ्या ना, हं? भेंड्याही काढायला किती खर्च येते, हं? ना आपण असेच देतो मग 20 रुपये 25 रुपये किलोच्या भावानं. आणि बाजारात किती रुपये किलो विकतात बापा, 40 रुपये 50 रुपये 60 रुपये किलो विकतात. आणा आणा तुम्ही तोडून आणा ते लोणच्याचे आंबे, जेवढे गावामध्ये घेतील तेवढे ठीक, मग बाकी वाचले शहरामध्ये नेऊन विकाल. घेतात सिटीमध्ये 60 रुपये किलो असतील तर आपण 50 रुपये किलो विकायच्या घेतात.
हो तसाच म्हणतो मी, लोणच्याचे आंबे तर घेतातच म्हणा. चल बनव ताट बनव बापा लवकर, हं? खूप जोराची भूक लागली.
हो हो तुम्ही या ना हातपाय धुवून, तोपर्यंत बनवते ताट. अहो मी तर विशालला खूप वेळची पाठवली ना, हां तुम्हाला जेवण करायसाठी येतील म्हणून, तर जा म्हटले, थांबशील म्हटले वावरामध्ये. आणि तुम्ही काहून एवढी वेळ लावले?
अरे येत होतो तर हा मक्का मोडून राहिला रमेश, तर तो ट्रॅक्टर नेत होता, त्याचा ट्रॅक्टर चढतच नव्हता म्हणून थांबलो होतो तिथं.
हो काल म्हणत होती येशील का ताई म्हणून, मी म्हणलं आता माधुरी वगैरे जाणार आहे, नाही येत म्हटली. आणि घरी आंबे वगैरे छिलायचे होते, ताजे ताजे छिल्ला तर चांगले होतात.
हो, तर म्हणून तिथं उभा राहिलो थोडा वेळ, म्हणून उशीर झाला यायला. आणि शांता, आंब्याची गोडकडी बनवली की नाही?
बनवली ना बापा, बनवली. तुम्हाला ना मोठी आवडते गोडकडी. आता त्या दिवशीच बनवली होती, तरी आज माझ्या मागे लागले बनव बनव म्हणून, बनवली.
नाही तर का, मस्त लागते ना गोडकडी, हं? पोळ्या बनवली असेल ना?
हो, माहीत आहे ना तुम्ही पोळ्यासोबत खाता म्हणून बनवली, बनवली, पोळ्याही बनवली. कसे कसे आवडतात तर माहीत नाही बापा तुम्हाला पोळ्यासोबत, मी तर फक्त अशी पेते.
चांगलं लागते ना, हं? कसं आवडते म्हणजे मस्त वाटते, मस्त पोटभर जेवण होते.
हो, चला चला.
हो हो, बनव बनव, माझ्या तोंडाला तर पाणी सुटला. इंदू, येतो मी वावराकडून.
अहो, फोन लावून पहा ना माधुरीला, फोन नाही आला त्यांचा, पोहोचले की नाही पोहोचले तर.
अरे बापरे, किती वेळा झाला तुझ्या म्हणून हा फोन लावून पा, फोन लावून पा. हं? म्हणलं ना माधुरी ना पोहोचल्यानंतर फोन करतो म्हणून, येईल ना फोन.
हो, तर इतका वेळ लागते का? आता 4 वाजले ना, ते लोक तर 10 वाजेपासूनच गेले आहेत.
अरे तर कुठे थांबले असतील, हं? आता डायरेक्ट गेले असते तर पोहोचले असते. येईल ना, येईल फोन येईल. आपण आता करणे बरोबर नाही, करेल ना फोन. जर आला फोन तर मग सांगतो तुला मी. हां, आता तू टेन्शन घेऊ नको. येतो मी वावराकडून येतो. मयूर उठला नाही का, झोपलाच आहे का?
हो हो, झोपलाच आहे तो.
बरं, येतो मी.
हे ना बापा ऐकत नाही, थोडा फोन करून टाकला असता पोरीला तर का बिघडत होता? मला चिंता होऊन राहिली. हं? आता 4 वाजले तरी फोन यायचाच आहे पोरीचा. आता करून घेतला असता तर माझी चिंता दूर झाली असती ना. चल मी करून पाहू का? नाही नाही, नाही करत आता, एकाच तास पाहते वाट, नाही येईल तर मग करेन.
अरे बेटा, आता वावरात जात होतो. तुझी आई किती वेळची म्हणते की फोन लावा फोन लावा म्हणून. हं, तुझा फोन नाही आला तर. थांब थांब, पहिले आपल्या आईसोबत बोल. जात आहो, जात आहो मी.
कुठं घरी नाही आहात का पप्पाजी तुम्ही?
अरे घरीच आहो, घरीच आहो. जात होतो आता वावरामध्ये, अंगणातच निघालो होतो तसंच फोन आला तुझा. घे बोल, आपल्या आईसोबत बोल. घे बोल इंदू, बोल, स्पीकरवर आहे फोन, बोल. मार चिंता करत होती, फोन करा फोन करा म्हणून. घे आता माधुरीचाच फोन आला.
हॅलो बेटा माधुरी. हां आई, बोल ना. बेटा, किती वाजे पोहोचलं? बस आत्ताच आई, 5 मिनिट झाला, 5 मिनिट झाला पोहोचलं. तर हे म्हणायला बसले की आपल्या आईला आधी फोन लाव, हं, घरी फोन लाव म्हणून, तर आधी फोनच लावायला बसली मी. बस थोडा पायावर पाणी टाकली आणि फोन लावली आई. असं का? खूप उशीर लागला ना तुम्हाला पोहोचायला तर. आता अर्धा तास झाला. माझ्या मनामध्ये नुसतं बापा माझ्या पोरीनं फोन नाही केला, पोहोचली की नाही पोहोचली, हं, असाच विचार चालू होता. तुझ्या बाबांनाही म्हटली मी, अहो फोन करा ना, पोहोचले की नाही पोहोचले तर. आई, आमच्या इथले आई आणि बाबूजी तिकडे आले होते ना गावाकडे, मग आम्ही निघालो आणि त्यांचा फोन आला तर ते पण आले, मग तर त्यांच्यासाठी आम्ही थांबलो मग अर्धा तास. आणि मग अजून मामाजीच्या इथं गेलो होतो, तिथं नाश्ता चहा वगैरे झाला, तिथं थांबलो एखाद घंटा आणि मग निघाला.
असं का? तुझ्या मामा सासऱ्याच्या इथं का? हो हो आई. असं असं. चल ठीक आहे आई, मग नंतर मी लावते फोन. आता थोडी फ्रेश वगैरे होते. हो हो बेटा, हो हो, ठीक आहे ना. हा आई, काळजी नको करू. हां, नाही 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 पोरी. हां ठीक आहे बाबा.
हो हो, ठीक आहे पोरी. हा ठेव बेटा. चल ठीक आहे, आता जातो मी वावरामध्ये.
हो हो, आता जा तुम्ही वावरामध्ये. आता नाही आहे मला काळजी वगैरे. आता पोहोचले ना, सुखरूप पोहोचली माधुरी.
नाही तर का, तू विनाकारण काळजी करते.
अहो तुम्हाला नाही समजत.
समजते सगळं इंदू, समजते. मी वडील आहे तर का मला समजणार नाही का? हं? तुम्ही बाया डोळ्यातून अश्रू काढले हं की तुमच्या दुःख दिसते, पण आमच्या आम्हाला पण वाटते, आम्हाला पण दुःख होते, पण आम्ही असे रडत नाही बापा.
आता काय करणार बापा, भगवानांनी आम्हाला बायांना असंच घडवलं तर. चला जा जा, लवकर जा, आता वेळ नाही होत का तुम्हाला?
हो जातो जातो.
आंबे घ्या आंबे, आंबेजी. ओ इंदू, आंबे घेते का?
अरे बापरे, काकून आंबे आणला ना.
घे ना देवराज, आंबे घे ना.
अरे इंदू, आंबे आणले ना काकून विकायला, हं, घेते का?
घे ना इंदू, घे ना आंबे घे ना, मस्त गोड आहेत. घे घे, पोरगी आहे ना तुझी, हं? मस्त रस रस चारशीन. काकू गेली, आजच गेली माधुरी सासरी आपल्या. हो का, आजच गेली का? असा माहीतच नाही बापा. आता काल सायंकाळी दिसले हं? ह्या देवराज सोबत दोघेही सासरे जावई हं? मस्त फोर व्हीलरने येत होते ना, कुठे गेले होते तर?
वावरात गेलो होतो ना काकू.
असं का? घेता का बापा, नाही तर जातो समोर.
घेऊन घे ना इंदू, हं? आपल्या आता वावरातले तर आता 8-15 दिवस काही पकत नाही. मयूर आहे ना, हं? मस्त रस वगैरे बनवून घेशील. आज नको बनवू, उद्या बनवशील.
काकू, तुमच्या वावरात आंबे आहेत का? आहेत आहेत आमच्या वावरात आंबे, पण फरले नाही. का फरले नाही ना? हे कुठले आंबे आणले मग? अरे इंदू, हे ना आंबे माझ्या बहिणीनं पाठवलं. हं? माझ्या बहिणीच्या गावचे आहेत, त्यांच्या घरी झाडं आहेत 2-3, तर आता विकायसाठी पाठवलं ना बाबा. 3-4 टोपले पाठवलं नाही. आता एक टोपला तर विकून झाला, आता हा दुसरा टोपला आहे. असं का? बहिणीच्या घरचे आहेत का? हो हो इंदू, बहिणीच्याच घरचे आहेत, आमच्या घरचे नाही आहेत बाबा. आहेत वावरात झाडं पण फरले नाही.
का भाव दिले तर काकू मग?
60 रुपये किलो. काकू 60 रुपये किलो जास्त होतात ना. कुठं बाई 60 रुपये किलो जास्त होतात? हं? जा बरं आता बाजारामध्ये घ्यायसाठी. हं? किती 100 रुपये 80 रुपये किलो आंबे विकून राहिले. मी माझ्या बहिणीला सरळ सांगितले, बाई म्हणलं 80-100 रुपये काही मी विकत नाही. हं? 60 रुपये किलो विकीन म्हणलं तर पाठव, नाही तर नाही म्हणले.
देऊन दे काकू, देऊन दे, 1 किलो देऊन दे.
एकच किलो होतील का? हं? 2 किलो घे ना. मंजुळा काकू तर 50 रुपये किलो लावून द्या ना, मग घेतो 2 किलो. नाही नाही बाई, हं? घरचे राहिले असते माझ्या तर 50 रुपये किलो दिलं असतं. नाही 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 होत 50 रुपये किलो. हं? नको घ्या, एकच किलो घ्या मग.
हा, दे काकू, 1 किलोच दे.
किती चोमका सरपंच आहे, हं? का? 10-20 रुपयासाठी मागे पुढे पाहून राहिले दोघेही नवरा बायको. देवराज, धर बरं टोपलीला हात धर.
हो हो काकू.
वहिनी, जातो आता घरी. आता सायंकाळच्या कामाची वेळही झाली. बसा ना ताई थोडा वेळ, हं? जातो जातो लावून दिले. बसली तरी वहिनी, 1 तास बसली. वहिनी, माझी सासू काही म्हणत होती का? हं? येईन म्हणलं, पण माझा दिमागच खराब केला ना माझ्या सासूनं. काहून तर का झालं होतं? काही तर नाही सांगितलं बाबा तुमच्या सासूनं. तुम्ही गेले होते ना मक्का मोडायसाठी? माझी सासू इथं आली होती. हो हो, गेली होती, पण काही नाही सांगितलं. विचारलं ना अजून कुंताना पण, हं? कावेरी काहून नाही आली म्हणून. तर मग का म्हणत होती माझी सासू? कामं नाही झाले म्हणे, तर म्हणून नाही आली म्हणे, असे सांगितलं ना बापा. का झालं होतं त्या कावेरी ताई? आता का सांगू वहिनी, हं? थोडासा अर्धा तास उशिरा जाऊन म्हणलं तर बापा मला 17 गोष्ट सुनवायला बसली. तर लवकर उठता नाही का, तर मी हा धंदा केलो, तो धंदा केलो. माहीत आहे, कोणाकोणाला सुनावलं नसेल तर माहीत आहे.
Mummy, mummy.
बापा, बरं झालं आला तर, हं? मी इथंच राहणार होती, येणारच नव्हती घरी. तू तर झोपला होता ना, कोणी सांगितलं ना मग तुला, हां, मी इकडे आली आहे म्हणून?
आजी ना. मामीजी, चिक्कू दादा आला का?
नाही नाही, चिक्कू दादा यायचाच आहे, येणार आहे आता 8 एक दिवसात. आंबे घ्या आंबे, पकले पकले आंबे.
मम्मी, आंबे घेऊन दे ना, मम्मी, आंबे घेऊन दे ना.
बापा, मंजुळा काकून आंबे आणला विकायला. ओ ललिता, घेते का आंबे?
मम्मी, आंबे पाहिजेत ना.
आणा काकू, इकडे आणा.
ए आंबे, आंबे.
काकू, तुमच्या घरी आंबे आहेत का? अहो बाई कावेरी, माझ्या घरचे नव्हेत आंबे, माझ्या बहिणीनं पाठवलं. त्यांच्या घरी 2-3 झाडं आहेत आंब्याचे, हं? तर पाठवलं ना विकायसाठी. 4 टोपले होते, हं? 2 टोपले झाले विकून, हा तिसरा टोपला. असं का? गोड आहे का काकू? पावडरमध्ये पिकवलेला असेल. आता बेटा कावेरी, हे आंबे असे पिकतात का? लिक्विड टाकावंच लागते ना, बिना लिक्विडनं पिकत नाही. हं? आता घेऊनही आणता तर औषधीचेच राहतात ना, लिक्विडचेच राहतात. ते गावठी आंबे नाही राहत. हं? मस्त त्यांचा माच येते, पाड पडते. ह्या आंब्यांना पाड पडतपर्यंत झाडाला ठेवतच नाही ना, जोडू जोडून येतात. काकू, ते जाऊ द्या, पण गोड आहे का आंबा? गोड आहे का सांगा. गोड तर आहे बाबा आंबा, गोडच आहे आंबा. आता 2 टोपले विकले तरी. असं का? का रेट लावले तर मग? 60 रुपये किलोच दिलं बाबा. आता का जास्त सांगू का तुला? काही भरोसा नाही बाबा या काकूचा, हं? जास्तही सांगून देईल. काकू होत का आंबेवाल्या? हं? मी म्हणलं कोण आवाज देते बाबा, आंबे घ्या आंबे म्हणून बाहेर निघाली, दिसलेच नाही कोणी. मग इकडे येऊन पाहिली. आणि काकू, तुमच्या वावरातले तर आंब्याचे झाडं फरलेही नाही ना. भेंडी तोडायसाठी आले होता तर एकही आंबा लागला नाही आहे झाडाला. नाही नाही रजनी, आमच्या घरचे नव्हे ते, माझ्या बहिणीनं पाठवलं, त्यांच्या घरचे आहेत.
फोन केला होता आणि बाई तुमच्या गावात आंबे विकतील का म्हणे, पाठवू का म्हणे, तर पाठव म्हणलो. हं, विकतील तर ठीक, तर पाठवलं. घ्या ना घ्या ना, मस्त गोड आंबा आहे, घ्या घ्या. कावेरी ये ना ये ना, उतरवू लाग ना थोडंसं, हं? डोक्यावर वजा आहे ना एवढा मोठा, उतरवू लाग. हो हो, बरोबर धर हात कावेरी, बरोबर हात धर, हळूहळू उतरव. हो ना काकू, हो हो. पकला आहे बाई आंबा. हं? वास तर येऊन राहिला चांगला. हं? मस्त वास येऊन राहिला आंबा. चांगलेच आहेत ना रजनी, गोडच आहे आंबा. खाऊन पाहू का काकू? नाही नाही बाबा, खाऊन बिऊन काही पाहायचं नाही. हं? काऊन काकू, एखादा आंबा खाऊन पाहिला तर का होते? बाई ललिता, माझ्या घरचे राहिले असते का नाही तर सगळे जणीले, तिघे जणीले दिलो असतो एक एक आंबा खायसाठी. पण माझ्या घरचे आहेत नाही ना आंबे. हं? त्यांना पाठवा लागेल ना एक एक किलोचा हिशोब. हो बापा, मोठी म्हणते माझ्या घरचे राहिले असते तर दिलो असतो म्हणून. माहीतच आहे पुष्कळ दिलं नसतं. एवढा माल निघते ते एक तर फेकून नाही मारत आणि आंबा दिलो असतो म्हणते. ठीक आहे काकू, आम्हाला नाही द्या तर नका देऊ, पण त्या लहानशा पोराला तर देऊन द्या एक आंबा. घेते ना त्याची मम्मी. हं? मम्मी घेऊन राहिली ना त्याची, मग आपल्या जवळचा देईल ते खायसाठी त्याला. नाही नाही, मी आता नाही घेत.
मम्मी घे ना, मम्मी घे ना.
अरे घराकडे येतील ना मग घेऊन. पाय बाई कावेरी, तुमच्या घरापर्यंत येतपर्यंत माझे आंबे विकून जातील. हं? म्हणून म्हणतो घेऊन घ्या आता. तर काकू आता का मी पैसे धरून आली आहे का इकडे? हं? फुकटातच घेऊ का? देणार आहे का उधारी? नाही बापा, उधारी तर नाही देत. हं? माझे आंबे राहिले असते ना माझ्या घरचे तर दिली असती उधारी, पण आता हे माझ्या घरचे आंबे नाही आहेत ना. तेच तर काकू, हे तर तुमच्या बहिणीच्या घरचे आंबे आहेत, मग कस कस उधारी द्याल, कसे कसे पोरांना द्याल एक एक खायसाठी, नाही का? अरे हे तर काकू होत, मी म्हणलं कोठले आल्या बापा आंबेवाल्या. हो बाई शांता, मीच आणले आंबे. हं? घे ना, घे घे, मस्त गोड आंबे आहे. असं का, खाऊन पाहिले का? हं? ललिता खाऊन पाहिली का आंबा? कुठे ताई आंबा खाऊन पाहिली का म्हणता? हं? एक आंबा नाही देऊन राहिली ते चाकायसाठी. त्या लहानशा पोराला आंबा दे म्हणतो तर नाही देत आहे. मोठी चुंगूस काकू आहे हे. असं का काकू, एखादा आंबा द्या ना चाकायसाठी. गोड आहे का आंबट आहे? हा, पाहावं तर लागेल. असं कसं घेऊन टाकू? मस्त सांगते हो शांता तू तर. हं? तुम्ही आणता बाजारातून, हं? शहरातून आणता घेऊन दुकानातून, किती आंबे चाकू चाकू आणता? हं? देते का एकात फोड काटून? गावात आणला कोणी विकायला तर बस नखरेच राहते तुमचे. आता दोन टोपले आंबा विकलो पण कोणी असे नाही म्हणलं. हं? आणि पहिली गोष्ट बाई, हे माझ्या काही घरचे आंबे नव्हेत. हो हो वहिनी, हे काकूच्या घरचे आंबे नव्हेत, यांच्या बहिणीच्या घरचे आंबे आहेत. म्हणतात घरचे आंबे राहिले असते ना तर सगळ्यांना एक एक दिलो असतो म्हणतात चाकायसाठी.
असं का, बहिणीच्या घरचे आंबे आहेत का? तर का झाला बहिणीच्या घरचे आंबे आहेत तर? हं? एक एक तर आंबा देऊ शकता खायसाठी, नको द्या एक, त्या लहानशा मुलाला तर द्या एक आंबा. का बाबा तुम्ही घेता हं? एक आंबा नाही देऊ शकत ते काकू, आणि तुम्ही आंबे घ्यायला चालला का? हे शांता तर मोठी शायनीच आहे. आता तर त्या पोराला आंबा द्याच लागेल, हं? नाही तर हे एकही आंबे घेऊ नाही द्यायचे. आता म्हणूनच राहिलं, आता ह्या पोराला देतो एक आंबा खायसाठी. तुम्हाला खरंच नाही वाटत हं? गोड आहे म्हणतो आंबा तर. पांडू, कसा आहे आंबा, गोड आहे का?
हो मम्मी, मस्त गोड आहे आंबा.
पहा आता खात्री पटली का हं? गोड आहे म्हणतो तर ऐकाच नाही बाबा तुम्ही तर. घ्या मग हं? किती देऊ? 2-2 किलो देऊ का आंबे? अहो काकू, पण का भाव लावले हं? आंबे का भाव लावले? सस्तेच आहेत ना शांता, 60 रुपये किलो फक्त. चांगलं आहे, 60 रुपये किलो म्हणते तर. यांनी तर 100 रुपये किलो आणला होता घेऊन. झाला आता, हे एवढेच आंबे आहेत, मग संपले, विकले सगळे. बापा काकू, आताच तर अजून एक टोपला आहे म्हणून सांगत होत्या ना? हो हो, आहे एक टोपला, पण तो का घराजवळच विकेल हं? आणि मग घरी लागेल, 2-3 किलो घरी आंबे लागतील ना. बोला बाबा, लवकर लवकर बोला, किती पाहिजेत आंबे तर हं? पाहिजेत का नाही पाहिजेत सांगा, समोर नेतो मग मी विकायला. आता घेतून ना काकू, घेतून घेतून आता थांबवला तर घेऊन नाही तर का? नाही नाही, तसं काही नाही आहे हं? थांबवला तर घेतलंच पाहिजे म्हणून. आता नाही घेऊन का नाही तर तसंही बमलं सांगेल 10 लोकांजवळ. दे बाबा काकू, मला 1 किलो दे. हो हो, 1 किलो. काकू, मी 2 किलो ठेवतो, लावून द्या ना 50च्या भावानं हं? 100 रुपयाचे ठोकठाक. नाही नाही, पाय बाई शांता, तू 2 किलो घे का 4 किलो घे हं? 60 रुपये किलो म्हणजे 60 रुपये किलो. आता माझ्या घरचे आंबे राहिले असते तर दिलो असतो बाबा 50 रुपये किलो. माझ्या बहिणीच्या घरचे आंबे आहेत ना हं? मग कसे कसे कमी करू रेट? कावेरी, तुला किती देऊ? काकू, माझ्याजवळ पैसे नाही आहेत, घराकडेच या मग घेतो. पाय बाबा, पहिलेही म्हणलं तुझ्या घरापर्यंत येतपर्यंत आंबे विकतील तर मग कुठले आणीन मी? हे तुझी भावज आहे, एवढी मोठी भावज आहे हं? देऊ नाही शकत का तुला 60 रुपये? 2 किलो घेत असशील तर 120 रुपये देईल. हो हो, मी तर देतो म्हणा, पण तुमचा तुमचा विश्वास नाही आहे ना हं? तुम्ही उधारी नाही देऊ शकत, ते का तुमचे पैसे आणून देणार नाही आहेत का? अट बापा, इथं विश्वासाची गोष्ट आहेच नाही ना. माझ्या घरचे आंबे आहेतच नाही ना, हे माझ्या बहिणीच्या घरचे आंबे आहेत, नाही तर उधारी दिलो असतो नाही तर का? किती शायनी बाई आहे हं, किती शायनी बाई आहे. बहिणीच्या घरचे आंबे, बहिणीच्या घरचे आंबे म्हणू म्हणू मार चुनाच लावून राहिली. घ्या कावेरी ताई घ्या, देतो मी पैसे. का कमजोर समजली का काकू ये? नाही बापा, मी कशाला कमजोर समजेन? आता माझ्या बहीण लेक येणार आहे सायंकाळी हं? त्याच्याजवळ पैसे द्यावा नाही लागतील का? हे आंबे विकले तर अजून आणून देणार आहे म्हणून म्हणतो बा, नाही तर काही नाही हं? उधारी दिलोही असतं, आणून नाही दिला असता, पण आता हं? आता येणार आहे ना माझ्या बहीण लेक, मग त्याला हिशोब नाही द्यावा लागेल का? आपला असा काम आहे, तोंडावर बोलणे ना खुश राहणे हं? मागे आपण काही चुगली बुगली करत नाही.
ताई, पैसे आणले आहे का तू? नाही बाबा, मी कशाला पैसे धरून येऊ इकडे? काकू, मला 2 किलो पाहिजेत, पण मी पैसे देत नाही. काहून नाही पैसे देत? बापा काकू, भेंडी तोडायला आली हा, तुमच्यावरच तर पैसे आहेत. आता देईन ना तर भेंडीचे पैसे. हा, कुठे जाणार आहो का? वा वा काकू, मस्त काम आहे तुमच्या तर. हा, तुम्ही भेंडीचे पैसे नंतर द्याल आणि आता आंब्याचे पैसे आम्हाला नगदी द्या म्हणता, म्हणजे आम्ही कुठं उठून पडणार आहोत नाही? हां, घरदार सोडून जाणार आहोत नाही? द्या द्या, 2 किलो आंबे द्या, मी पैसे नाही देत. मस्त आहे ना, तुमच्यावरच पैसे आहेत आणि मला पैसे दे म्हणतात. ठीक आहे बाबा, ठीक आहे, नाही नको देऊ. हं, तिथून कापशील. अ मंजुळा काकू, हं, मलाही द्या 2 किलो आंबे. घरी गेलो का सोनूजवळ पाठवतो. पाय बाई, हां शांता, आताच पाठवशील तर देतो बापा. हो ना काकू, आताच पाठवते ना, घरी गेलो की पाठवतो लगेच. ठीक आहे, ठीक आहे. काकू, मलाही देऊन द्या ना 2 किलो आंबे. आता आमच्या घराकडूनच तर जाल घरी, मग जाताना देऊन देईन मी पैसे. मग येतो ना मग तिकडे तुमच्या घराकडे येतो, घेऊन घेशील नंतर. नाही नाही, तो छाटला माल राहील मग, एक अर्धा किलो वाचला उचला तसा नाही पाहिजे, आताच घेतो ना. ठीक आहे बाबा, घे घे, आताच येतो मग तुझ्या मागे मागे, पैसे देऊन देशील. हो ना काकू, मागे मागेच चला, देतो पैसे. घ्या बापा, पटपट निवडा आंबे, दाबदूब नका करू आंब्याला. मग गिले होतात तर तुम्हीच म्हणाल खराब आहेत म्हणून. तसे नाही पाहिला तरी सुपरच आंबा आहे. पाय हो रजनी, 2 किलो निवड बरं त्यातले आंबे चांगले चांगले. बरं तर मंडळी, आता या आमच्या काकू मंजुळा काकू यांनी आंबे आणला बा विकायला, त्यांच्या बहिणीच्या घरचे आहेत म्हणतात. आता घेत आहो, रात्री बनवू मग रस बीस मस्त. आता तुमच्याकडे का भाव आहे आंब्याचा रेट? आमच्याकडे तर शहरामध्ये 100 रुपये, 80 रुपये आहे, पण गावात ना मिळतात 60 रुपये किलोचे आंबे. तर मग व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.